नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
डोंगरगाव येथे मुस्लिम समुदायाचा उर्ममी इज्तेमा, हिंदू बांधवांची मीटिंग. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यातील मोठी बातमी समोर येत आहेत. सिल्लोड तालुक्यातील डोंगरगाव येथे मुस्लिम बांधवांचा तालुकास्तरीय उर्ममी इज्तेमा येणाऱ्या तीन चार जानेवारीला आयोजित करण्यात येत आहे. तालुकाभरातून येणाऱ्या मुस्लिम बांधवांची गैरसोय होऊ नये याकरिता डोंगरगाव येथील मुस्लिम बांधवांनी जोरात तयारी सुरू केली आहे. अशातच आज मुस्लिम बांधवांच्या वतीने हिंदू बांधवांना इज्तेमा या ठिकाणी आमंत्रित करून हिंदू मुस्लिम भाईचाऱ्याचा आदर्श जगासमोर ठेवला आहे. यावेळी मुस्लिम बांधवांकडून हिंदू बांधवांना या इज्तेमाला सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.
तो चीते जैसा नजर आता, बकरी को देखो तो बकरी जैसी नजर आती. हर भेड़ बकरी अपने से वो रहता, लेकिन मेरा फेस कट तुम्हारा फेस कट एक जैसे ही है. तो पता ये चला हम सब एक माँ बाप की औलाद है, हम सब एक माँ बाप की औलाद है.
हाँ सर.
और जिस तरह एक माँ बाप की औलाद प्रेम से अपने घर के अंदर रहती है, इस धरती के अंदर हमको प्रेम से मोहब्बत से रहना है.
खुश है क्या? हाँ, ठीक चलेगा. केबल डालेंगे, इस्तेमाल में था.
इसी का संदेश देने के लिए हमने आप लोगों को यहाँ पर बुलाया है.
हाँ, एक दस मिनट में आया बस.
आप लोगों से मेरी गुजारिश है कि इस काम के अंदर बढ़ चढ़ कर हिस्सा लें. जब हमारा ये इज्तेमा होने जा रहा है दो दिन के लिए, अपने काम काज को पीछे रख के थोड़ा बहुत ट्रैफिक जाम होगा या रोड पे लोग चलेंगे फिरेंगे, आप लोगों को दिक्कत होगी, इसलिए हमने आपको बुलाया है. मेरी बात आप लोगों को समझ में आएगी, इसीलिए अब मैंने आपको दावत दिया था. ठीक है ना भाई?
यावेळी हिंदू बांधवांकडूनही तीन चार जानेवारीला होणाऱ्या या इज्तेमाला सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. तसेच इज्तेमाला येणाऱ्या मुस्लिम बांधवांसाठी पाणी पाजण्याचे काम हिंदू बांधव करणार आहे, असे एकजुटीने निर्णय घेण्यात आला आहे.
सामाजिक जबाबदारी असते की सगळ्या समाजामध्ये एकाग एकाग्रता राहिली पाहिजे, शांतता नांदली पाहिजे. आणि असं सगळं करत असताना समाजात अनेक असे लोकही असतात की कुठं ना कुठं समाजाला वेगळ्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न करत असतात. पण आपली सामाजिक जबाबदारी म्हणून आपल्या सगळ्यांचं काम असतं की सगळ्या समाजामध्ये शांतता राहणं आणि कुठलाही जातीभेद न करणं. आणि आपण या भारत मातेचे सगळे सुपुत्र आहोत, कारण आपण ज्या देशामध्ये ज्या मातीत आपला जन्म झाला आपण त्याला.
यावेळी मुस्लिम बांधवाकडून हिंदू बांधवांसाठी चहा नाश्त्याची सोय करण्यात आली होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.